मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपला आज Live होतोय, तर लाईव्हमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. हल नको, हल नको बाबा, असं बसा इकडे इकडे ये, आली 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 इकडे आली इकडे इकडे असं इकडे लागा भावा, सरका अलीकडे सरका अजून असं टेक मागं निवांत. तर लाईव्हमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी Live घेतोय, कारण हॉस्पिटलचा राडा आपल्या मागं होता. आता कुठं हॉस्पिटलमधनं आपण फ्री झालोय, म्हणून पुन्हा Live आपलं सुरू झालेलं आहे. तर रवी भाऊ ड्युटे आज लाईव्हमध्ये सर्वप्रथम आहेत, भाऊसाहेब मुळे 2 नंबरला आहेत आणि वैशालीताई 3 नंबरला आहे. या तिघांचंही सहर्ष स्वागत आहे. ऋषी भाऊ, राहुल भाऊ, प्रियाताई, विवेक भाऊ, सुहान भाऊ, श्रीकांत भाऊ. तर नाव खूप फास्ट फास्टवर जातात, मला वाचता येणार मित्रांनो. तर लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो सर्वप्रथम. आणि आजचा जो लाईव्हचा विषय आहे तो आज आपल्या आश्रममध्ये दशरथ आलेला आहे आणि व्हिडिओ तुम्ही सर्वजण बघतायत. देव माणूस म्हणू नका ताई, आम्ही सामान्य माणूस आहे तुमच्यासारखा. तर दशरथ आश्रममध्ये आलेला आनंद आपण नक्कीच साजरा करणार आहोत आणि ते आनंद साजरा करण्यासाठी आपण पाहू शकता तुम्ही हार पण आणलेला आहे आणि दशरथचं स्वागत करूया, त्याचा सत्कार करूया आणि तो त्याच्या आजारावरती मात करून पुन्हा आश्रममध्ये आलेला आहे आणि त्याबद्दल आपण नक्कीच सगळ्यांनी आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत मित्रांनो. तर वेळ न घालवता आपण आज लाईव्हमध्ये जास्त आजचा Live खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण दशरथचं स्वागत असेल आणि ताईंनी एका दशरथच्या केकसाठी पैसेसुद्धा पाठवलेले आहेत. तर केक ताईंनी पाठवले, त्या ताईचं नाव मी सांगतो सर्वप्रथम तुम्हाला. केकसाठी कोणी पैसे पाठवले ती अरगड, रोहिणी अरगड अशी माझी इच्छा आहे. तर रोहिणी ताई तुमच्या वतीने केक आपण आणलेला आहे, तर नक्कीच. आणि सोमनाथ रामदास कांबळे 101 रुपयाची आर्थिक मदत झाली, त्यांचेही धन्यवाद. तर महत्त्वाचा विषय घेऊया. हे असं ठेवायचं सांगते ती असं. तर पांडुरंग आपल्या आश्रममध्ये आहे, पब्लिकमध्ये लगे लगे आपण त्याला नेऊ शकत नाही. धन्यवाद. तर मित्रांनो, आता लाईव्हच्या सुरुवातीला एक महत्त्वाच्या मुद्द्यावर तुम्हाला बोलतो. तर उद्या सकाळी ठीक 11 वाजता एक व्हिडिओ तुमच्या भेटीला येणार आहे. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही आजपर्यंत बघितला नसेल. त्या व्हिडिओचा विषय असा आहे की दशरथबद्दल, माझ्याबद्दल आणि एकादशीबद्दल.
त्या दिवशी 14-15 तारखेला जी एकादशी होती त्या एकादशी दिवशी काय चमत्कार घडला, अचानक दशरथ पूर्ण अंग सोडून दिलेला, अचानक कसं काय त्या शुद्धीवर आला, मला पांडुरंगाने कुठल्या रूपात साक्षात्कार दिला, या सर्व गोष्टीवर मी बोललेलो आहे. पण तो थोडक्यात बोलण्यासारखा विषय नाही आहे. तो व्हिडिओ उद्या सकाळी 11 वाजता तुमच्या भेटीला येणार आहे. उद्या सकाळी ठीक 11 वाजता तो व्हिडिओ तुमच्या भेटीला येणार आहे. दशरथ शुद्धीत येण्याचा कारण आणि दशरथ शुद्धीवर आल्यानंतर माझ्या स्वप्नात आपल्या भगवंत पांडुरंगाने काय दर्शन दिलं आणि ते काय म्हटले त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि ती माहिती तुम्हाला दशरथ बोलतोय आता, पण त्याचा काय प्रॉब्लेम आहे, त्याचा आपण त्याच्या हार्टची ट्रीटमेंट करतोय, त्याची सायकॅट्रिक ट्रीटमेंट आपण आता करत नाही आहे. आता तर त्याच्या मेंदूला ब्लड फ्लो व्यवस्थित होत आहे, पण आपण त्याची आणखी हार्ट जे सायकोलॉजी म्हणजे सायकिक ट्रीटमेंट अजून केलेली नाही आहे. तर त्याबद्दल आपण पुढं बोलूया, कारण आता तर सुरुवात आहे. आता हार्टची ट्रीटमेंट 5 महिने चालेल, त्याच्यानंतर त्याच्या जे मणक्याचा होतं 5 नंबर L5 आणि L4 ह्या मणक्याचा जे प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी पण कमरेत इंजेक्शन घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर त्याची मेंदूची ट्रीटमेंट होणार, म्हणजे सायकिक ट्रीटमेंट, त्याला नॉर्मल करण्या ट्रीटमेंट, त्याला वेळ आहे, कारण पेरल्या पेरल्या कुठलं उगवत नसतं, प्रत्येक गोष्टीला वेळ जातो मित्रांनो. आश्रमातच आहे. तर मित्रांनो वेळ न घालवता आपण छान असं केक पण कट करणार आहोत. आश्रमातच आहे मी सध्या. धन्यवाद. आणि उद्या सकाळी मित्रांनो व्हिडिओ पाहायला विसरू नका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे. तर केक येईपर्यंत आपण काय करू, आजचा सुविचार वाचू जो दंडवतेने लिहिलेला आहे. तर मित्रांनो Live बंद होतं, सर्वांना खूप खूप मिस केलं, पण काय करणार, आपल्या त्रास सहन होत होता. आणि दुसरा एक सांगायचा मुद्दा, आम्ही कमीत कमी 3-4 दिवस हॉस्पिटलला होतो. तेव्हा म्हणजे आले बरेच जण भेटायला आले, बरेच जण फोन केले, पण हॉस्पिटलमधनं निघाल्यानंतर बरेच जण भेटायला येऊ का भेटायला येऊ का फोन करत होते. 4 दिवस आम्ही तिथं होतो. 4 दिवस म्हणजे बऱ्यापैकी लोकं आली आणि बऱ्यापैकी नंतर फोन करत होते. तर त्यांनी समजू काय काळजी नसावं, तुम्ही भेटला काय न भेटला काय, तुमच्या मनात तुमच्याविषयी माझ्या मनात सदैव आदरच राहील. तर मित्रांनो आजचा सुविचार दाखवतो. आजचा सुविचार जो श्रीनाथ जगन्नाथ दंडवते यांच्या वतीने लिहिण्यात आलेला आहे. समजायला उशीर झाला पण अनुभव चांगला मिळाला. रक्ताचं नातं शेवटपर्यंत कधीच साथ देत नाही, आई वडिलानंतर भाऊ असो किंवा बहीण असो. मित्रांनो सुविचार खरं तर प्रश्न लिहिलाय. आवाज येत नाही, आवाज येतोय का हो? कोणाला आवाज येत नाही? कोणाला आवाज येत नाही? तर कमेंट कोणी केली आवाज येत नाही? सचिन भाऊ अलाट, आवाज येत नाही तुम्हाला?
येतंय का? का हो मध्येच अशी कमेंट करता दादा? तर सुविचार बघा मित्रांनो, सुविचार कसा वाटतोय. तर दशरथचा विषय आणखीन 5-4 महिने चालणार आहे मित्रांनो. तर पहिलं सुविचार येतोय आपण. समजायला उशीर झाला पण अनुभव चांगला चांगला मिळाला. रक्ताचं नातं शेवटपर्यंत कधीच साथ देत नाही, आई वडिलांनंतर भाऊ असो किंवा बहीण असो. मित्रांनो, दंडवतीचा अनुभव आहे हा, आपण प्रत्येकाला हे शब्द लागू करत नाही. तर सुविचार कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. सुविचार कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्क्रीनशॉट काढून घ्या. हा सुविचार तुम्हाला गुगल, यूट्यूब, फेसबुक कुठेच मिळणार नाही, फक्त.